माझे बाबा. आईला ती मुलगी विनंती करते, आईच्या चरणाचं दर्शन घेते आणि तीच मुलगी आपल्या मोठ्या दादांच्याकडे जाते, दादांचं दर्शन घेते, सांगते, दादा तू आता मोठा झालायस ना, तू कामामध्ये आपल्या बाबाची मदत करत जा, तू बाबांना त्रास देऊ नको, कारण तुला माहिती आहे ना आपल्या बाबांची तब्येत आता तेवढी बरी राहत नाहीये. तुला माहिती आहे ना बाबाला एक अटॅक येऊन गेलाय, आता बाबांना जास्त धावपळ करू देऊ नको. तू आता मोठा झालास ना दादा, तुझी आता जबाबदारी वाढली आहे दादा, तू कामामध्ये बाबाला मदत केली पाहिजेस. ती मुलगी त्या बाबाला दादाला त्या ठिकाणी विनंती करते आपल्या बापाच्या काळजीपोटी. ज्यावेळी ती मुलगी आपल्या दादाच्या गळ्यात पडून रडते, छोट्या भावाच्या गळ्याला जाऊन बिलगते, बाळू शाळेत जात जा बाळा, अभ्यास करत जा, बाबाला उलटून बोलू नको, बाबांना त्रास देऊ नको. हे सगळं झाल्यानंतर तिची जी नजर असते ना त्या लाखोच्या समाजामध्ये फक्त एका व्यक्तीला शोधत असते. ती पाहते की या गर्दीमध्ये माझा बाप मला कुठे दिसेल. तो बाप कुठेतरी एका मंडपामध्ये एका खांबाजवळ बसलेला असतो. धावत धावत ती मुलगी बापाजवळ जाते, चरणावरती नतमस्तक होते, बाबा येते हमी. त्या बापाचंही हृदय भरून येतं, कडकडून मिठी मारतो तो बाप. कितीही पाषाण हृदय जरी बाप असला ना, एरवी पुरुष कधी रडत नाही. किती मोठं संकट त्याच्यावरती येऊ द्या, तो कधीच रडत नाही. पण कितीही पाषाण हृदय बाप असू द्या गड्या, त्या दिवशी तो रडल्याशिवाय राहत नाही ज्या दिवशी त्याची मुलगी सासरी जात असते. रडतो तो बाप. मुलीला वाटी लावत असताना तिला काही उपदेशाच्या काही गोष्टी सांगतो, हिताच्या गोष्टी सांगतोय, बाळा तू जिथे जातीयस ना ते तुझं माहेर नाहीये, ते तुझं सासर आहे. तिथे कोणी जर काही बोललं ना बाळा तर तुला सहन करावं लागेल. त्यावेळी ती मुलगी रडत असते आणि रडत असणारी ती मुलगी बापाला वचन देते, बाबा मी सासरी अशी राहील ना, कितीही त्रास झाला तरी तो त्रासही बाबा मी सहन करेल, पण कधी चुकीचा निर्णय मी घेणार नाही. तुम्ही जे संस्कार मला दिलेत ना बाबा, त्या संस्काराची शिदोरी घेऊन मी सोबत जाते. एक वचन मी देते बाबा आज तुम्हाला, प्राण गेला तरी चालेल बाबा, पण तुमच्या नावाला कधी बट्टा लागू देणार नाही. हे वचन जेव्हा ती मुलगी देते ना, तो बाप.
आणखीच रडायला लागतो. अभिमान वाटतो त्या बापाला आपल्या मुलीवरती. ज्यावेळी रडतोय तो बापही रडतोय, सर्व समाज रडू लागला. आणि ती मुलगी जेव्हा सांगते, बाबा, तुम्ही जे संस्कार माझ्यावरती दिलेले आहेत ना, त्या संस्काराची शिदोरी मी आज त्या ठिकाणी सोबत घेऊन जाते बाबा. तुमच्या नावाला कधी बट्टा लागू देणार नाही. असं जेव्हा ती मुलगी बोलते ना, बाबुल जो तुमने सिखाया, तुम्ही से है पाया, सजन घर ले चली. बाबुल जो तुमने सिखाया, जो तुमसे है पाया, सजन घर ले चली. यादों के लेकर साए चली घर पर आए तुम्हारी लाडली. कैसे भूल पाऊंगी मैं बाबा, सुनी जो तुमसे कहानियाँ. छोड़ चली मैया का मैं आंगन, वो बचपन की निशानियाँ. सुन मेरी प्यारी बहना, सजाए रहना ये बाबुल की गली. यादों के लेकर साए चली घर पर आए तुम्हारी लाडली.